नमस्कार, मी प्रेरणा प्रदीप दुपारच्या बातमीपत्रात स्वागत करते आणि सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी बघूयात. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आता दिल्लीत मोठ्या घडामोडी घडतायत. दिल्लीत केंद्र सरकारची थोड्याच वेळात महत्त्वाची पत्रकार परिषद होणार आहे. यावेळी केंद्र सरकारकडून मोठी घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. अश्विनी वैष्णव हे पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत आणि यापूर्वीच दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळासह चार महत्त्वाच्या बैठका पार पडल्यात. या बैठकांमध्ये दहशतवाद्यांविरोधातील कारवाईचा ॲक्शन प्लॅन तयार केल्याची माहिती समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनही दलांना कारवाईसाठी सर्वाधिकार दिल्यानं आता पाकिस्तानची झोप उडाल्याचं दिसून येत आहे. नरेंद्र मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानच्या मंत्र्यानं मध्यरात्री दोन वाजता पत्रकार परिषद घेतली. पाकिस्तानी माहिती प्रसारण मंत्री अताउल्लाह तरारनं मध्यरात्री दोन वाजता पत्रकार परिषद घेतली आहे आणि यावेळी येत्या चोवीस ते छत्तीस तासात भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती असल्याचा दावा अताउल्लाह तरारनं केलाय.
पाकिस्तान के पास मुस्तनद इंटेलिजेंस इत्तलात हैं कि अगले चौबीस से छत्तीस घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और खुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के खिलाफ फौजी कार्रवाई करने का इरादा रखता है।
पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे आणि या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना फोन केलाय. पहलगाम पहलगाम हल्ल्यामधील दहशतवादी हल्ल्याचा आता त्यांनी निषेध केलेला आहे. जयशंकर यांनी स्वतः एका पोस्टद्वारे ही माहिती दिली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाबद्दलही महा महासचिवांनी तीव्र चिंता व्यक्त केली आणि संघर्ष टाळण्याची गरज व्यक्त केल्याचंही त्यांनी म्हटलंय. आणि आता बघूयात वॉर फिफ्टी वेगवान पद्धतीने. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या चौकशीला वेग आलाय. टेक्निकल टीमसह एनआयएची टीम बैसरान व्हॅलीमध्ये दाखल झालेली आहे. एनआयए पूर्ण व्हॅलीची थ्री डी मॅपिंग करणार असल्याची माहिती आता एनआयएचे अधिकारी घटनास्थळाची पाहणी करतायत. पंजाब सरकार पाकिस्तानी कटकारस्थानाला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज झालंय. सीमेवर अँटी ड्रोन यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. पंजाबमधील सरकारने सीमेपलीकडून होणारी तस्करी रोखण्यासाठी सीमावर्ती भागात अँटी ड्रोन यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतलाय.
भारत पाकिस्तानवर हिवाळ्यात वॉटर स्ट्राईक करण्याची शक्यता आहे. सध्या पायाभूत सुविधांच्या अडचणींमुळे पाकिस्तानला जाणाऱ्या नद्यांचा पाण्याचा प्रवाह थांबवणं भारताला शक्य होणार नाहीये. मात्र हिवाळ्यात सिंधू, झेलम आणि चिनाब नद्यांचे प्रवाह नियंत्रित करणं शक्य आहे. भारतानं पाकला पूर परिस्थितीची माहिती नाकारल्यास पाकला मदतीच्या उपाययोजना करणं अडचणीचं ठरणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय नौदलानं आक्रमक भूमिका घेतली आहे. पाकिस्तानशी दोन हात करण्यासाठी नौदलानं कंबर कसली आहे. भारतीय नौदलानं एक व्हिडिओ रिलीज केलाय. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदलाकडून व्हिडिओ रिलीज केल्यानंतर आता भारत पाकिस्तानच्या विरोधात मोठं पाऊल उचलणार असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. पहलगाम हल्ल्यात दहशतवादी फारुखचं नाव समोर आलंय. फारुख अहमद पीओके मध्ये लपून बसल्याची माहिती मिळते. अहमद हा पाक लष्करचा टॉप कमांडर आहे. पहलगाम हल्ल्यातील संशयित म्हणून एका व्यक्तीला श्रीनगर येथील आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आज अटक करण्यात आली. मोहम्मद मोहम्मद शफी खान पठाण असं या व्यक्तीचं नाव असून त्याचा चेहरा हल्लेखोरांच्या चेहऱ्याशी मिळता जुळता असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. पठाण हा श्रीनगरहून चंदीगड इथं निघाला असता सुरक्षा दलाच्या जवानांनी त्याला ताब्यात घेतलं. पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात पाकिस्तान आणि दहशतवाद्यांविरोधात संतापाची लाट आहे. अशातच आता बिश्नोई गँगच्या निशाण्यावर दहशतवादी हाफिज सईद आहे. बिश्नोई गँगनं पाकिस्तानात घुसून हाफिज सईदला मारण्याची धमकी दिली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत बिश्नोई गँगनं धमकी दिली आहे. पाकिस्तानकडून अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. आता नवाज शरीफ यांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिली आहे. घाबरण्याची गरज नाही, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे असं मरियम यांनी म्हटलंय. पाककडून आलेल्या अणुबॉम्बच्या पोकळ धमकीनंतर आता फारुख अब्दुल्लांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असेल तर भारताकडे तुमच्या आधीपासून अणुबॉम्ब आहेत असं उत्तर फारुख अब्दुल्ला यांनी दिलंय. पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिली होती. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. पहलगाम हल्ल्यात आमचा कोणताही हात नाही आणि याबाबत निष्पक्ष निष्पक्ष चौकशी करा अशी विनंती शहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांना फोनवरून केली आहे. चर्चेदरम्यान शहबाज शरीफ यांनी भारताचे आरोप जे आहेत ते फेटाळले. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सिंधूचं पाणी रोखल्यानं पाकिस्तान चांगलाच संतापलाय. भारताला जशास तसं प्रत्युत्तर देण्याची पोकळ धमकी पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक डार यांनी दिली आहे. पाकिस्तानच्या संसदेत बोलताना इशाक डार यांनी युद्धाचीही धमकी दिली आहे.
पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहे. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडून सतत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात आहे, ज्यामुळे सीमेवर तणाव वाढलाय. कुपवाडा आणि बारामुल्ला नंतर खनूर सेक्टरमध्ये देखील आता गोळीबार झालाय. भारतीय लष्करानेही या गोळीबाराचं चोख प्रत्युत्तर दिलंय. तुर्की लष्करी शिष्टमंडळाने आता पाकिस्तान हवाई दल मुख्यालयाला भेट दिली आहे. तुर्की जनरल स्टाफचे गुप्तचर प्रमुख लेफ्टनंट जनरल यासर कादिओलू यांच्या नेतृत्वाखाली काल ही भेट झाली आहे. दहशतवाद्यांवरील कारवाईसाठी ब्रिटननं भारताला पूर्ण पाठिंबा दिलाय. पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यावर कारवाई करण्यासाठी भारताला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, असं ब्रिटनने म्हटलंय. पहलगाममध्ये हल्ल्यानंतर अमेरिकेची पुन्हा दुटप्पी भूमिका समोर आली आहे. आधी हल्ला झाला तेव्हा भारत जी कारवाई करेल त्याचा त्याला आमचं समर्थन असल्याचं अमेरिकेनं जाहीर केलं होतं आणि तेच आता हल्ल्याला आठवडा उलटत नाही तर अमेरिकेनं भारताला तणाव वाढवू नका असं आवाहन केलंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं कडक पावलं उचलली आहेत. पाकिस्तानी नागरिकांना भारतातून बाहेर पडावं लागलंय. अटारी बॉर्डरवरून आतापर्यंत सातशे शहाऐंशी पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडलाय. पहलगाम हल्ल्याच्या एक दिवस आधी एका संशयित दहशतवाद्यानं संवाद साधल्याचा दावा जालन्यातील एका पर्यटकानं केलाय. आदर्श राऊत असं या पर्यटकाचं नाव आहे. तू काश्मीरी दिसत नाहीस, तू हिंदू आहेस का, असा प्रश्न त्याला संशयितांना विचारला. साम टीव्हीशी बोलताना आदर्श राऊत यांनी हे सांगितलंय. पहलगाम हल्ल्यानंतर देशभरातील महत्त्वाच्या ठिकाणांवर हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. संवेदनशील मिरज जंक्शनची श्वान पथकाकडून तपासणी करण्यात आली. शिवाय पोलिसांकडून चेकिंग आणि कोम्बिंग ऑपरेशनही राबवलं जात आहे. सर्व रेल्वे गाड्यांमध्ये रेल्वे सुरक्षा दलाने सुरक्षा रक्षकांची वाढही करण्यात आली आहे. आणि आता घेऊयात उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टीच्या माध्यमातून. पाकिस्तानी सिनेटर पलवाशा मोहम्मद ईद खान यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलंय. अयोध्येतील नव्या बाबरी मशिदीची पहिली वीट पाकिस्तान सैन्याच्या जवानांकडून रचली जाईल आणि तो दिवस दूर नाही. एवढंच नव्हे तर पहिली अजान पाकिस्तानी सैन्यप्रमुख जनरल असीम मुनीर यांच्याकडून होईल असंही त्यांनी नमूद केलंय. नागपुरातील भोसले घराण्याचे संस्थापक राजे रघुजी भोसलेंची ऐतिहासिक तलवार आता मिळवण्यात राज्य सरकारला यश आलंय. लंडनमध्ये झालेल्या लिलावामध्ये राज्य सरकारने सत्तेचाळीस पूर्णांक पंधरा लाखामध्ये तलवार खरेदी केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. रघुजी भोसले हे छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार होते.
पुण्यातील बीजे रुग्णालयात एका विद्यार्थ्यावर रॅगिंग केल्याचं समोर आलंय. या प्रकरणामध्ये पीडित तरुण हा पुण्यातील एका प्रतिष्ठित कुटुंबातील असल्याची माहिती समोर आली आहे. मंत्रालय स्तरावर विद्यार्थ्याच्या नातेवाईकांनी आता तक्रार दिल्यानंतर चक्रे ताबडतोब फिरली जाईल फिरली आहेत आणि आता महाविद्यालय प्रशासनाने तीन विद्यार्थ्यांना निलंबित केलंय. मुंबई पोलीस आयुक्तपदी देवेन भारती यांची वर्णी लागली. एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे I P S अधिकारी देवेन भारती सध्या मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त आहेत. भारतींनी ए टी एस प्रमुख म्हणून देखील काम केलंय. सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यासह अनेक मोठ्या गुन्ह्यांच्या तपासात ते सहभागी होते. आता गुगल पे वरूनही तुम्ही पर्सनल लोन घेऊ शकता. गुगल पे दहा लाखांपर्यंत पर्सनल लोन देणार आहे. कोणत्याही कागदपत्रांशिवाय पर्सनल लोन मिळणार आहे. तुमच्या बँक खात्यामधनं ई एम आय पेमेंट कापलं जाईल. एल्फिन्स्टन पुलाचा वाद मुंबई उच्च न्यायालयामध्ये पोहोचला. एल्फिन्स्टन पूल पाडायला विरोध नाही, पण आधी दादरच्या टिळक पुलाला समांतर बांधण्यात येणाऱ्या पुलाचं काम पूर्ण करावं असं याचिकेत म्हटलंय. याचिकाकर्त्यांचा आक्षेप विचारात घेण्याचे निर्देश न्यायालयाने आता एम एम आर डी एला दिलेत. याचिकाकर्त्याला तीन दिवसात आपलं म्हणणं एम एम आर डी एकडे मांडावं लागणार आहे. मध्य रेल्वेकडून भिवपुरी रोड ते कर्जत दरम्यान विद्युत वाहनांची संबंधित यांत्रिक कामं केली जाणार आहेत. त्यामुळे एकोणतीस एप्रिल ते चार मे दरम्यान विशेष रात्रकालीन ब्लॉक घेतला जाणार आहे. मध्यरात्री दोन वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत ब्लॉक असेल आणि म्हणून चार मे पर्यंत कर्जतला जाणारी शेवटची लोकल साडे अकरा वाजता सुटेल. नेपाळच्या काठमांडूत दोन हजार तीस इन साईट परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे आणि या परिषदेमध्ये बदलापूरच्या विजन फ्रेंड साकिब गोरे या सेवाभावी संस्थेनं सादर केलेला तेहतीस रुपयातील देवाभाऊ चष्मा चर्चेचा विषय ठरलाय. साकिब गोरे या संस्थेनं अवघ्या तेहतीस रुपयांपासून दोनशे साठ रुपयांपर्यंतचे देवाभाऊ सिरीजचे चष्मे सादर केले. कोल्हापुरात दूध संस्थेच्या निवडणुकीमध्ये आता विजय झाल्यानंतर माजी सरपंचाने हवेमध्ये गोळीबार केलाय. विजयोत्सवामध्ये माजी सरपंचाने हवेमध्ये दोन राऊंड फायरिंग केलं आणि या माजी सरपंचावर पोलिसांकडून कोणतीच कारवाई करण्यात आलेली नाहीये. नाशिकमध्ये पोलीस ठाण्याजवळून आरोपीने सिने स्टाईल धूम ठोकली आहे. नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. क्रिश शिंदे असे आरोपीचं नाव असून प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणात पोलिसांनी त्याला अटक केली होती. पोलीस ठाण्याबाहेर दुचाकीवर उभ्या असलेल्या साथीदाराच्या मदतीने आरोपीने पळ काढला.
पुण्यातील एका रहिवासी सोसायटीमध्ये दुर्दैवी घटना घडली. एका बाल्कनीतून कुंडी खाली पडून थेट खेळत असलेल्या एका लहान मुलाच्या डोक्यावर आदळली आहे, ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना शहरातील कोथरूड परिसरातील रविवारी दुपारी घडली असून त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. अक्षय तृतीयेला सोनं स्वस्त झालंय तर चांदीही उतरली. आज बावीस कॅरेट सोन्याचा भाव एकोणनव्वद हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सत्त्याण्णव हजार चाळीस रुपये आहे, तर चांदीचा भाव एक लाख रुपये प्रति किलो आहे. चांदी कालच्या तुलनेत पाचशे रुपयांनी स्वस्त झाली आहे. अक्षय तृतीयेला सोन्याच्या भावात घसरण झाल्यानं ग्राहकांचा सोने खरेदीकडे ओढ वाढलाय. नाशिकमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव शहाण्णव हजार दोनशे रुपयांवर गेलाय. त्यामुळे सराफा बाजारात सोनं खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी दिसते. जिल्ह्यात दिवसभरात सोनं खरेदी करून पन्नास कोटींपेक्षा जास्त उलाढाल होण्याचा अंदाज आता व्यावसायिकांनी व्यक्त केलाय. यवतमाळ शहरातील प्रमुख सराफा दुकानांमध्ये ग्राहकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. महिलांपासून ते पुरुषांपर्यंत सर्वच वयोगटातील नागरिक सोनं खरेदीसाठी दुकानांमध्ये गर्दी करतायत. जालन्यात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सराफ बाजारामध्ये तीन कोटींची उलाढाल झाली आहे. सोनं अठ्ठ्याण्णव हजार तोळा तर चांदी एक लाख रुपये किलोवर गेली आहे. दरात सातत्याने वाढ होऊनही सराफ बाजारात ग्राहकांनी गर्दी केली आहे. पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिरात अक्षय तृतीयेनिमित्त तब्बल अकरा हजार आंब्यांची आरास करण्यात आली आहे. मंदिराला आकर्षक फुलांची सजावटही करण्यात आली. बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. रत्नागिरीतील गणपतीपुळे मंदिरात अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर श्रींच्या चरणी हापूस आंब्याची आरास करण्यात आली आहे. जवळपास आठशेहून अधिक आंबे हे श्रींच्या चरणी अर्पण करण्यात आलेत. हे आंबे नंतर भाविकांमध्ये प्रसाद म्हणून वाटण्यात येणार आहेत. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर रांजणगाव महागणपतीला पाच हजार एक आंब्यांची आरास दाखवण्यात आली आहे. सजावटीसाठी वापरलेली फळं, फुलं आणि पारंपरिक सजावटीच्या साहित्यांमुळे मंदिर परिसरात आता पवित्र आणि प्रसन्न वातावरण निर्माण झालंय. अक्षय तृतीयेनिमित्त आता सोलापुरातील मानाच्या कसबा गणपतीला दोनशे अकरा डझन देवगड हापूस आंब्यांची आरास करण्यात आली आहे. हे आंबे भक्तांनी देवाच्या चरणी प्रसाद म्हणून आणून दिले. गणपती मूर्तीभोवती आता आंबे रचून त्यासमोर बैलगाडीतून शेतकरी परिवार आंबे वाहतूक करतोय असा देखावाही साकारण्यात आलाय. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं नाशिकच्या रविवार कारंजावरील चांदीच्या गणपतीला आकर्षक आंब्यांची सजावट करण्यात आली आहे. यावेळी देवगड, हापूस, केशर अशा विविध प्रजातीच्या आंबे गणपतीला अर्पण करण्यात आले आहेत.
नंदुरबार शहरातील माळीवाड्यात अक्षय तृतीयेनिमित्त सालदारकीसाठी दगड उचलणीच्या आगळी वेगळी परंपरा आहे. जवळपास सव्वा मणाचा म्हणजेच नव्वद किलोचा हा गोल गुळगुळीत दगड असतो. हा दगड उचलण्याचा उत्सव पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होते. श्री तुळजाभवानी देवीचं तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. शक्तिपीठाचे एक रूप ठाण्यात साकारण्यात आलंय. शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते देवीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आमदार जितेंद्र आव्हाडांनी या मंदिराची नव्याने उभारणी केली आहे. काळ्या पाषाणातून म्हणजेच कृष्णशिळेतून हे मंदिर साकारण्यात आलंय. ज्येष्ठ गायिका आशा भोसलेंनी अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी स्वामी समर्थांचा जपही केलाय. मंदिर समितीकडून त्यांचा सन्मान करण्यात आला आणि यावेळी त्यांच्यासोबत मंत्री आशिष शेलार आणि भोसले परिवारही उपस्थित होते. सोलापूरच्या अक्कलकोटमधील नाळसूरमध्ये आता भव्य बैलगाडा शर्यत पार पडली आहे. या शर्यतीचे शेतकरी क्रांती सेनेकडून आयोजन करण्यात आलंय. यात एकशे दहा बैलगाडा जोडींनी सहभाग नोंदवला. दरम्यान विजेत्या बैलगाडीला मानधन आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. लातूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या मांजरा मध्यम प्रकल्पातील पाणीसाठ्यात झपाट्याने घट होतीये. धरणातून दररोज साधारणतः एक दलघमी पाणीसाठा कमी होतोय. सध्या प्रकल्पात केवळ अठ्ठावीस टक्के इतका जिवंत पाणीसाठा शिल्लक राहिलाय. एक मे पासून नंदुरबारमध्ये दोन दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. आंबेबारा धरणातील पाणीसाठा कमी झाल्यानं आष्टा पंपिंग सेंटर बंद राहणार आहे. त्यामुळे दुसऱ्या पंपिंग स्टेशनवरून शहरातील पाण्याचं नियोजन करण्यात येणार असल्यानं दोन दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येईल. यवतमाळमधील मोठ्या, मध्यम तसंच लघु प्रकल्पात एकतीस टक्के जलसाठा शिल्लक आहे. तरी अनेक भागात पाणी टंचाईची तीव्रता दिसून येते. त्यामुळे टँकर तसेच विहीर अधिग्रहणाची संख्या देखील आता वाढली आहे. वाशिममधील सत्याहत्तर लघु सिंचन प्रकल्पात केवळ अठरा टक्के जलसाठा शिल्लक आहे. त्यामुळे दुष्काळाच्या झळा तीव्र होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांसह जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर झाला आहे. जळगावात तापमान त्रेचाळीस अंशावर गेलंय. एक पूर्णांक आठ अंशाने तापमान वाढलंय. I am डीवर ही नोंद झाली आहे. पारा पंचेचाळीस अंशांच्या पुढे जाण्याची शक्यता हवामान विभागाकडून आता वर्तवली जाते आहे.
रत्नागिरीमध्ये तापमानाचा पारा सदतीस अंशांवर गेलाय. पुढचे तीन दिवस हा पारा आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे खबरदारी घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं दिलंय. बुलढाण्यात विठ्ठल गोतमारे या शेतकऱ्याने आता केळीच्या रोपांचा उन्हापासून बचाव करण्यासाठी अनोखी शक्कल लढवली आहे. त्याने कागदाच्या टोप्यांनी ही रोप झाकली आहे, त्यामुळे केळीला जीवनदान मिळालंय. दरम्यान परिसरातील इतर शेतकऱ्यांनीही त्याचं अनुकरण केलंय. भारत आणि पाकिस्तानमध्ये कधीही युद्ध होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. त्यातच आता पाकिस्तानने रणगाडे भारतीय सीमेच्या दिशेने पाठवल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. खरंच पाकिस्तानने युद्धासाठी तयारी केली आहे का याची आम्ही पडताळणी केली आणि त्यावेळी काय सत्य समोर आलंय पाहूयात.
पाकिस्तानी रणगाडे भारताच्या दिशेनं चाल करतायत. एकामागून एक असे हे रणगाडे सीमेच्या दिशेनं जात असून पाकिस्तानी आर्मी युद्धासाठी तयार असल्याचा दावा करण्यात आलाय. पाकिस्तानी आर्मी भारतीय सीमेच्या दिशेनं युद्धासाठी पाकिस्ताननं सीमेवर रणगाडे पाठवले. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव इतका वाढलाय की युद्ध कधीही होऊ शकतं अशी स्थिती आहे. त्यातच आता सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओत पाकिस्तानी रणगाडे भारताच्या सीमेच्या दिशेनं जात असल्याचं दिसतंय, तसा दावा करण्यात आलाय. दहशतवाद्यांना आणि दहशतवादाला आश्रय देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्याचा इशारा भारतानं दिलाय. दहशतवाद्यांना शोधून शोधून त्यांना ठोकण्याचा इशारा दिल्यानंतर पाकिस्तान बिथरलाय. त्यामुळे दोन्ही देशांमधील एलओसीवरही तणाव वाढलाय. पण हा व्हायरल होत असलेला व्हिडिओ आताचा आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली. व्हिडिओ आम्ही निरखून पाहिला, त्यात रणगाडे वेगानं जात असल्याचं स्पष्ट दिसतंय. मात्र हा व्हिडिओ आताचा आहे का या दिशेनं तपास केला त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. पाकिस्तान रणगाडे सीमेकडे नेतानाचा व्हिडिओ जुना आहे. मार्च दोन हजार चोवीस रोजी हा व्हिडिओ अपलोड करण्यात आलाय. भारत पाकिस्तान तणावाशी व्हिडिओचा संबंध नाही.
युद्धाच्या चर्चेमुळे जुना व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यापूर्वीच हा व्हिडिओ अपलोड केलेला आढळून आला. या व्हिडिओत पहलगाम दहशतवादी घटनेनंतर नियंत्रण रेषेवर भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावाशी काहीही संबंध नाही. हा व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे आमच्या पडताळणीत पाकिस्तान सैनिक रणगाडे घेऊन भारतीय सीमेच्या दिशेनं चाल करत असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.